नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. परीक्षेला नेहमी येणारा प्रश्न या सिरीज मधली मित्रांनो ही 23वी व्हिडिओ आहे. बघा मित्रांनो, या सिरीज मध्ये आपण आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला जे महत्वाचे प्रश्न येऊ शकतात त्यावर आपण चर्चा करतोय. तर यामधलं निर्देशक भूमिती या प्रकरणातला एक महत्वाचा गुणधर्म, महत्वाचा मुद्दा म्हणजे दोन बिंदुनमधील अंतर काढा अशा प्रकारचा प्रश्न नेहमी परीक्षेला येतो. तर या प्रश्नावर आज आपण चर्चा करणार आहोत. तर या 23व्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर जाऊयात पटकन पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. जाऊयात पुढे. बघा या ठिकाणी हा जो प्रश्न आहे दोन बिंदुनमधील अंतर, तर हे अंतर काढायचं एक सूत्र तुम्हाला माहिती पाहिजे. तर ते सूत्र मी अगोदर सांगतो. समजा माझ्याकडे कुठलेही दोन बिंदू असतील, समजा माझ्याकडे एक ए बिंदू आहे आणि बी बिंदू आहे. समजा आपल्याकडे आलेख कागदावरती समजा तुम्ही असे दोन बिंदू घेतले, एक ए आहे आणि एक बी आहे. समजा ए चे निर्देशक जे आहेत x1 y1 आहेत, ए चे निर्देशक x1 y1 आहेत आणि बी चे निर्देशक x2 आणि y2 आहे. तर या दोन बिंदूंमधील अंतर काय असेल, ए आणि बी या दोन बिंदूंमधलं अंतर काय असेल, तर हे अंतर काढायचं एक सूत्र आहे. AB बरोबर अंतर काढायचं सूत्र वर्गमुळामध्ये x2 वजा x1 चा वर्ग अधिक y2 वजा y1 चा वर्ग. तर हे सूत्र आहे मित्रांनो, हे सूत्र कुठल्याही परिस्थितीत पाठ करून ठेवा. हे सूत्र खूप महत्वाचं आहे, कारण या सूत्रावर 100% तुम्हाला प्रश्न विचारला जातो. तर इथे बघा, या गणितात जर तुम्ही बघितलं तर प्रश्न विचारलाय x1 y1 आपल्याला P चे निर्देशक, Q चे निर्देशक x2 y2 आहे. तर या दोन बिंदूंमधलं अंतर काढा. तर अंतर काढण्यासाठी आपण सरळ अंतराचं सूत्र लिहू. मला काय करायचंय, P आणि Q या दोन बिंदूंमधलं अंतर काढायचं. तर मी पहिलं सूत्र लिहितो. चला, सूत्र काय आपल्याकडं, x2 वजा x1 कंसाचा वर्ग अधिक y2 वजा y1 कंसाचा वर्ग. सूत्र लिहायचं, सूत्र चुकायचं नाही मित्रांनो, सूत्र खूप महत्वाचं आहे. सूत्र चुकलं की विषय संपला. त्यामुळे सगळे फॉर्म्युले, गणित भाग 1 असेल 2 असेल, प्रत्येकामधले सगळे फॉर्म्युले आपण नीट समजून घेतले पाहिजे, बरोबर. तर आता या ठिकाणी आपण काय करू, सूत्रात फक्त किमती टाकू. बघा, x2 वजा x1, x2 ची किंमत 5 आहे, मग x2 च्या जागेवर लिहिले 5 वजा x1 ची किंमत वजा 1 आहे, मग तिथं लिहिलं वजा 1. ओके, चुकून सुद्धा असं नका करू, 5 वजा 1 उत्तर 4 येईल आणि ते तुमचं उत्तर चुकेल. 5 लिहिलं नंतर वजाचं चिन्ह लिहिलं आणि वजाचं चिन्ह लिहिल्यानंतर x1 ची किंमत वजा 1 आहे त्याचा वर्ग अधिक y2 वजा y1, y2 किती वजा 7 आहे आणि वजा y1 किती 1 आहे कंसाचा वर्ग. आता या ठिकाणी काय होतं मित्रांनो बघा, 5 वजा वजा अधिक, बघा 5 वजा वजा 1 आहे, मग 5 हे वजा वजा अधिक 1 होतं आणि 5 अधिक 1 किती 6. तर या ठिकाणी लक्षात घ्या, 5 वजा वजा अधिक 1, मग 5 आणि 1 किती झाले 6, 6 चा वर्ग अधिक इथे वजा वजा, दोन संख्यांना कसे चिन्ह आहेत, समान चिन्ह आहेत, मग समान चिन्ह असेल तर त्यांची काय होते बेरीज, मग या दोघांची बेरीज होईल 7 आणि 1 8, वजा आहे म्हणून वजा 8चा वर्ग बघा या ठिकाणी काय होईल, 6चा वर्ग आपल्याकडे आला 36 अधिक वजा 8चा वर्ग अधिक 64. संख्या वजामधली असू द्या, अधिक मधली असू द्या, म्हणजे धन असू द्या किंवा ऋण असू द्या, वर्ग हा नेहमी धन येतो. ओके, 36 आणि 64 होता 100 आणि 100चं वर्गमूळ आलं आपल्याकडे 10, म्हणजे PQ बरोबर 10. मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, अंतर हे कधीही धन असतं. दोन बिंदूंमधलं अंतर हे ऋण कधीच असू शकत नाही, वजामध्ये कधीच उत्तर नाही यायला पाहिजे तुमचं, इथे येणारं उत्तर हे नेहमी धन असणार आहे. तर अशा प्रकारे हा प्रश्न सोडवू शकतो आपण. दुसरा एक प्रश्न बघू, तत्पूर्वी याचा स्क्रीनशॉट वगैरे घ्या जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित लिहून घेता येईल. ओके, नंतर जरा मी क्लिअर करतो, सगळ्यांना क्लिअर दिसतंय का व्यवस्थित व्हिडिओ? एक मिनिट जरा, हा ओके, एकच मिनिट, हा येस, एक मिनिट, हा ओके. चला तर आता पुढचा एक प्रश्न बघू मित्रांनो. पुढचा प्रश्न दुसरा. आता हा जो प्रश्न आहे हा प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला एका वर्षी विचारला गेला होता की वजा 3 4 या बिंदूचे आरंभ बिंदू पासूनचे अंतर टिंबटिंब आहे. अशा प्रकारे प्रश्न हा 2-3 वेळा विचारलाय. समजा माझ्याकडे हा जो आपल्याकडे बिंदू आहे याचा म्हणू आपण ए, बरोबर, ज्याचे निर्देशक वजा 3 आणि 4 आहे, आणि आरंभ बिंदू ओ ज्याचे निर्देशक 0 आणि 0 आहे. ठीक आहे, ए चे निर्देशक x1 आणि y1 आणि आरंभ बिंदूचे निर्देशक x2 आणि y2 म्हणून लक्षात घ्या. वजा 3 4 या बिंदूचे आरंभ बिंदू पासूनचे अंतर. आता ए चे निर्देशक आपण म्हटलं वजा 3 आणि 4 हे ए चे निर्देशक आहे आणि आरंभ बिंदूचे निर्देशक हे नेहमी 0 0 असतात. कधी कधी असा सुद्धा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, आरंभ बिंदूचे निर्देशक काय असतात, तर 0 0 असतात. तर आता इथं सूत्र लिहा AO. आपल्याला काय करायचं आहे, हे उत्तर काढायचं की बाबा किती अंतर आहे, हा बिंदू आणि आरंभ बिंदू याच्यातलं अंतर किती आहे. बघा इथं सूत्रामध्ये काय x2 वजा x1, आपलं सूत्र लिहा पहिलं, x2 वजा x1 कंसाचा वर्ग अधिक y2 वजा y1 कंसाचा वर्ग. चला बरोबर, x2 वजा x1, बघा x2 किती 0 आहे आणि वजा x1 किती वजा 3 आहे, बरोबर, कंसाचा वर्ग अधिक y2 वजा y1, y2 0 y1 4 आहे, 0 वजा 4 कंसाचा वर्ग. आता या ठिकाणी काय आलं बाबा, 0 वजा वजा अधिक 0 अधिक 3 किती झाले बाबा 3, 3चा वर्ग आणि अधिक 0 वजा 4 वजा 4 वजा 4चा वर्ग, बरोबर. AO बरोबर आपल्याकडे किती आलं वर्गमुळामध्ये, 3चा वर्ग किती येतो 9 येतो आणि इथं वजा 4चा वर्ग किती येतो 16 येतो. 9 आणि 16 किती झाले बाबा 25, वर्गमुळात 25, 25चं वर्गमूळ किती आलं 5 आलं. तर असा आपण हा प्रश्न सोडू शकतो, एकदम सोपा आहे. ठीक आहे, आता यानंतर आपण आणखी एक प्रश्न विचार बघूयात मित्रांनो, तो पण मला तर वाटतं बोर्डाच्या परीक्षेला एका वर्षी विचारला गेला होता.
तो एक प्रश्न बघू. इथं काही प्रश्न तुम्हाला असे ऍक्टिव्हिटी बेस सुद्धा विचारले जाऊ शकतात. हा प्रश्न नोव्हेंबर 2020 ला विचारला गेला होता. काय प्रश्न आहे बाबा या ठिकाणी दिला आपल्याला की सी चे निर्देशक 7 5 आणि डी चे निर्देशक -2 3, तर सी व डी या दोन बिंदूंमधील अंतर काढण्यासाठी कृती पूर्ण करा. बघा सी चे निर्देशक आपण म्हटलं x1 y1, D चे निर्देशक आपण म्हटलं x2 y2, ते इथं पण घेतलंय. सी चे निर्देशक 3 5 म्हणजे x1 y1, D चे निर्देशक -2 -3 म्हणजे x2 y2. याचा अर्थ x1 ची किंमत घ्यायची 3, y1 ची किंमत घ्यायची 5, x2 ची किंमत घ्यायची -2, y2 ची किंमत घ्यायची -3. पहिलं बघा CD बरोबर हे सूत्र आहे, अंतराचं सूत्र. अंतराचं सूत्र काय, x2 वजा काय असतो x1 लिहिलं आणि y2 वजा y1 चा वर्ग बरोबर. 4 बॉक्स असतात इथे. तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेला प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला ए याच्यामध्ये कृतीवर आधारित प्रश्न असतात अशा प्रकारे, जिथं 4 बॉक्स भरायचे असतात. आता बघा x2 ची किंमत -2 आणि x वजा x1 ची किंमत किती 3 आहे बरोबर, अधिक y2 ची किंमत या ठिकाणी -3 आणि वजा y1 ची किंमत 5, -2 -3. आता इथं डायरेक्ट काय लिहिलंय, -3 आणि -5 किती झालं -8, -8चा वर्ग डायरेक्ट 64, -2 आणि -3 किती होतात -5, आणि -5चा वर्ग येतो डायरेक्ट इकडे 25, तो डायरेक्ट इथं दिलेला आहे. आता दोघांची बेरीज 5 आणि 4 झाले 9, 6 आणि 2 झाले 8, म्हणजे 89 हे उत्तर या ठिकाणी आलं. तर अशाच प्रकारे मित्रांनो हा प्रश्न आपण लिहू शकतो किंवा सोडू शकतो. ठीक आहे, तर मी बाजूला होतो, याचा स्क्रीनशॉट वगैरे घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. यस, तर बघा मित्रांनो अशा प्रकारे आपण अंतराच्या सूत्रावर आधारित जे काही प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला विचारले जाऊ शकतात यावर चर्चा केली. अतिशय महत्वाचा मुद्दा होता. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आणखी एक महत्वाची गोष्ट, ज्या विद्यार्थ्यांना गणित भाग 1 आणि गणित भाग 2 अवघड जातोय त्यांनी काळजी करू नका. तुमच्यासाठी आपण आपल्या ॲपवर एक स्पेशल कोर्स बनवलाय. आपल्या ॲपचं नाव आहे Creative Math Marathi, जे आपल्या YouTube चॅनलचं नाव आहे तेच आपल्या ॲपचं नाव आहे. ॲपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही आपला ॲप डाउनलोड करू शकताय. तर हे जे आपलं ॲप आहे Creative Math Marathi, याच्यावर एक कोर्स बनवलाय गणित भाग 1 आणि 2च्या व्हिडिओचा. या कोर्समध्ये काय केलंय, गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओज आहेत आणि या व्हिडिओमध्ये सगळी महत्वाची सूत्र आणि बोर्डाच्या परीक्षेला आतापर्यंत आलेली महत्वाची गणितं, त्याचबरोबर 2026च्या बोर्डाच्या परीक्षेला कशा प्रकारची गणितं विचारली जाऊ शकतात यावर आपण चर्चा केली. या कोर्समध्ये आठवड्यातून 3 दिवस मी लाईव्ह येत असतो आणि लाईव्ह लेक्चरामध्ये खूप सगळ्या सगळ्या महत्वाच्या मुद्द्यांवरती आपली चर्चा होत असते. त्याचबरोबर याच कोर्समध्ये तुम्हाला नोट्स मिळतील, महत्वाच्या प्रश्नपत्रिका मिळतील. या सगळ्या गोष्टी किती रुपयामध्ये, फक्त 49 रुपये प्रति महिना. म्हणजे 49 रुपयामध्ये मोबाईलचा रिचार्ज मिळत नाही, परंतु 49 रुपयामध्ये तुम्ही गणिताचा एक छोटासा कोर्स तुम्ही परचेस करू शकताय. तर आत्ताच आपल्या ॲपवरती जा आणि हा कोर्स परचेस करा, तुम्हाला खूप फायदा होईल. ठीक आहे मित्रांनो, आजच्या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.